मित्र हो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आज एक महत्वाची अपडेट आपल्या हाती आलेली किंवा ती घडलेली अशी. खरं तर हे घडणं अपेक्षित नव्हतं, परंतु ते घडलं आणि या एका गोष्टीमुळं या प्रकरणातला, या संपूर्ण गोष्टीतला जो मेन आरोपी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय तो वाल्मिक कराड या सगळ्यातून सुटण्याची दाट शक्यता आहे. असं काय झालं आणि अशी काय वेळ आली की ज्याच्यामुळं वाल्मिक कराडला जामीन मिळू शकतो किंवा वाल्मिक कराड या प्रकरणातून सही सलामत बाहेर येऊ शकतो? कायद्यावरचा, न्यायव्यवस्थेवरचा विश्वास हा सर्वसामान्यांचा उडू शकतो. अशी काय घटना घडली आणि असं का होतंय हेच आपण या पुढच्या पाच मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल, जे नेहमी अपडेटमध्ये असतं आणि तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर मित्रांनो, झालंय असं झालंय असं की या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय, त्यांच्या राईट हँड म्हणलं तरी वावगं ठरणार नाही किंवा त्यांच्याशिवाय त्यांचं पान हलत नाही असे वाल्मिक कराड मागच्या पंधरा ते वीस दिवसांपासून पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आज याच वाल्मिक कराडांना न्यायालयीन कोठडी मिळाली, म्हणजेच ते आता पोलीस कस्टडीत नाहीत. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर त्यांना जामिनासाठी त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे, पण त्यांना जामिना मिळेल का नाही हे मात्र सांगता येणार नाही, कारण ते मकोका अंतर्गत का गुन्ह्यामध्ये त्यांची नोंद आहे किंवा त्यांच्यावरती तो गुन्हा केले दिले दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये शक्यतो मिळत नाही तो जामीन, त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, काल एक सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं किंवा ते एक व्हिडिओ समोर आला, ज्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की वाल्मिक कराड आणि त्याची गँग आणि ही सगळी लोक ही खंडणी मागण्यासाठी किंवा खंडणीच्या या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि त्यातूनच मृत्यू झालेल्या संतोष देशमुखांपर्यंत यांचे सगळ्यांची पाळंमुळं, यांचे सगळ्यांचे धागेदोरे जुळतात. हा प्रचंड मोठा पुरावा त्या ठिकाणी एस आय टीच्या हातात आलेला होता, सीआयडीच्या हातात आलेला होता, पोलिसांच्या न्यायालयाच्या हातात आलेला होता. परंतु आज ज्या पद्धतीनं त्यांची ही सगळी प्रोसेस झाली त्याच्यामध्ये या हा जो पुरावा होता या पुराव्याचा कुठेच उल्लेख करण्यात आला नाही. हे का असं झालं हे प्रश्न आज सर्वसामान्य जनता तुम्हाला विचारते.
की इतका प्रबळ पुरावा असताना सुद्धा ज्या विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये हे सगळे गँग, वाल्मिक कराड आणि ही सगळी जी खून खून केलेली मंडळी, त्याच्यामध्ये सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, महेश केदार, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड आणि P S I Rajesh Patil अशी सगळी ह्या गुन्ह्यातली जी पात्र आहेत ती सगळी त्याच्यामध्ये दिसत आहेत. पण एवढं सगळं समोर दिसत असताना सुद्धा कोर्टानं न्यायालयीन कोठडी का दिली? आणि त्याचबरोबर त्यांना ती मशीन, त्यांची जी आजार आहे त्यांना त्या आजारासाठी जी मशीन लागते ती मशीन दोन वेळा वापरण्याची सुद्धा परमिशन दिली. याचा अर्थ तुम्हाला समजला आहे का? हे का घडलं आणि आत्ताच का घडलं? मित्रांनो, त्यासाठी थोडंसं मागं जाऊया आपण, एक चार दिवसांपाठीमागं जाऊया. महाराष्ट्रामध्ये पालकमंत्र्यांची त्या ठिकाणी एक गर्जना झाली किंवा एक ऑर्डर्स निघाली. या पालकमंत्री पदांच्या ऑर्डर्समध्ये पुण्यासह बीड जिल्ह्याचं पालकमंत्री घेतलेले सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि उत्पादन व शुल्क मंत्री अजित दादा पवार हे बीड आणि पुणे या दोन मोठ्या जिल्ह्यांचे त्या ठिकाणी पालकमंत्री झाले. दादांचं पालकमंत्री पद मिळणं किंवा ते पालकमंत्री होणं आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील मेन आरोपी वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी मिळणं याचा संबंध कुठे आहे का, हे तपासून घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस पालकमंत्री पदा व्हायच्या अगोदरपर्यंत धनंजय मुंडे कुठेही मीडियासमोर येत नव्हते, आले तरी त्यांच्या चेहऱ्यावरचं एक स्मित हास्य गायब असायचं, त्यांची बॉडी लँग्वेज सांगायची की ते खूप मोठ्या ट्रेसमध्ये आहेत. परंतु जेव्हापासून त्यांचं शिबिर झालं, पालकमंत्री पद त्या ठिकाणी वाटली गेली, तेव्हा कुठे धनंजय मुंडे आता फ्री हँडली वाकत आहेत. याचाच अर्थ असा की अजित पवारांचं पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी महत्त्वाचं ठरेल का? कागदावरती जरी अजित पवार पालकमंत्री असले तरी त्या ठिकाणी धनंजय मुंडे हेच कारभार हाकतील का? त्याच्यानंतर पंकजा मुंडेंनी घेतली त्यांच्याशी घेतलेली भेट, त्यांचा केलेला सत्कार, ह्या सगळ्या गोष्टींचा या प्रकरणावरती प्रकाश पडेल किंवा जिथं खंडणीचा विषय आला, खंडणीचे सीसीटीव्ही कॅमेरे पुढे आले, तिथून तो खंडणीचा प्रकार घडला. परंतु हा खंडणीचा प्रकार हा फक्त वाल्मिक कराड यांच्या भोवतीच नसेल तर तो धनंजय मुंडे यांचा सुद्धा फास आवळणारा होता. आणि हे सगळं समोर दिसत असताना सुद्धा एस आय टीनं जे डोळे झाकपणा केला यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तुम्ही असं का केलं?
आणि त्या खंडणीच्या प्रकरणातून डीएम अर्थात धनंजय मुंडे यांचं काही प्रकरण समोर येणार होती म्हणून हा सगळा विषय झालाय का? या सगळ्या गोष्टी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच याच हस्तक्षेपांमुळं इतकं मोठं कांड हे बीड जिल्ह्यामध्ये घडलेलं आहे. तर आता हे कांड सुधारण्यासाठी किंवा याच्यावरती पडदा टाकण्यासाठी चांगल्यातले चांगले त्या ठिकाणी पोलीस सिस्टीम असेल किंवा हे जे राजकारणी असतील ते ऍक्सेप्टेबल झाली पाहिजेत आणि संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. बाकी पालकमंत्री पदाबाबत जे काही अजित पवारांची एंट्री झालेली आणि त्याच्यानंतर सॉफ्ट कॉर्नर मिळत गेलेला वाल्मिक कराड याचं कनेक्शन कुठे आहे का, हे तुम्ही शोधून काढा आणि तुमची काय मतं असतील तर कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.